વડોદરાથી રસીલા બેન ધોલરિયાના સર્વ્ય વિષ્ણુ ને છે શ્રી કૃષ્ણ કાનનો વનરાવન કાનનો કેલા કે ગોપને ગોવા દરસ નાહેતા કંદલાલ માર ઘરો કીને યુભો કાનોડો માર ઘરો ुभो कानूडो गोपे मने दान देते जा दर्शन हे तर घणा दाणा लेवानी संपत होयतो आवजे मारे घेत दरस न हे तर घणा साँ पढि गण आय छोड मासडु धोइले मारी गाई दर्स नहेत गण लाल चार कोकड बोयला ओठ कान वलय दर्शन हे तण आनंद लाल पाच वाज्ञाने प्रगटवासी कानतो केरे जा दरसन हे तणा लाल केरे रे जाय त्या जसोदा पोचिओ क्म दर्शन हेता खा नंदलाल गोवाडोनी साथ माता घेडी रमिया त्याया त्या गैरात रात हे तर खणा नंदलाल कांदोळा तू गेलो सो बोले बोले गोवालने घे दर्शन हे तणा आनंदलाल ग्यात बोले गोवालने घेर दर्शन हे तणा आंदलाल नंदबावानी गायकोबा गो ते शेया खेरा दर्शन हेत गणानन्द लाल केला कानोड तो गेलो सु बोले यो त यो ले गोपी ने घे दर्शन हेत गणानन्द लाल कानो वन र वन कानो मथोरा गेलो के दो गो कुड गाम दरसण हे तर केला आनंदलाल केला केोपीने गोवाड दरसन हे तर कणा आनंदलाल दरसन हे तणा आनंदलाल दरसन हे तर गण आनंदलाल कृष्ण कनिया लाल की जे Hello, mari kopi cik boleh well. yeah. sebut. Cik kata? Deh. Ha bos.